नमस्कार मित्रांनो, मी GAUTAM WAVHAL माझ्या यूट्यूब चॅनलवर आपला सर्वांचं अगदी मनापासून हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचं आपलं कॅप्शन आहे सरकारी बाहुले क्वेश्चन मार्क. आता नेहमीप्रमाणे तुमच्या मनामध्ये नेमका प्रश्न निर्माण झालाच असेल की सरकारी बाहुले असं कोण म्हणतंय, का म्हणतंय आणि याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, या तीनही प्रश्नाची उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायची आहेत आणि ती उत्तरं जर हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला जर सापडली, तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही कॉमेंट्स बॉक्समध्ये मात्र नक्की उत्तरं लिहायची आहेत आणि मला पाठवायची आहेत. तर मित्रांनो, वेळ न दवडता चला आपण बघूयात की आजचा जो व्हिडिओ आहे किंवा आजचं जे आपलं कॅप्शन आहे, ज्याला आपण म्हटलंय सरकारी बाहुले आणि त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, त्यातला जो पहिला प्रश्न आहे असं कोण म्हणतंय? तर मित्रांनो, याचं उत्तर साधं सरळ सोपं आहे. असं मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मीच तुम्हाला असा प्रश्न विचारतोय की सरकारी बाहुले असं जे मी म्हटलंय हे बरोबर आहे की चूक आहे? म्हणजे हा प्रश्न मीच तुम्हाला विचारतोय की सरकारी बाहुले हे बरोबर आहे की चूक आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. दुसरा प्रश्न आहे, का म्हटलं जातंय असं सरकारी बाहुले असं का म्हटलं जातंय? तर मित्रांनो, याचं साधं सोपं सरळ सरळ उत्तर आहे, मीडियामध्ये एका टीव्ही चॅनलने मुलाखत घेतली आणि ती मुलाखत घेतली ती कोणाची घेतली तर राजरत्न आंबेडकर यांची मुलाखत घेतली. आणि राजरत्न आंबेडकर जर बघितलं तर हे एक अभ्यासू नेतृत्व आहे, इंजिनियर माणूस आहे आणि देशात परदेशात राष्ट्रामध्ये सगळीकडं आंबेडकर चळवळ जी आहे ती चालवण्याचा पसरवण्याचा प्रयत्न हा माणूस करतोय. असं हे आंबेडकरी व्यक्तिमत्व जे आहे राजरत्न आंबेडकर यांची मुलाखत घेतली आणि त्या मुलाखतीमध्ये राजरत्न आंबेडकर साहेब काय म्हणतायत तो व्हिडिओ माझ्या बघण्यात आला आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर किंवा त्यामधला कंटेंट जर बघितला तो बघितल्यानंतर मी हा प्रश्न जो विचारतोय, मी असं का म्हणतोय त्याचं उत्तर तुम्हाला याच्यामध्ये सापडेल. तर चला व्हिडिओ बघूया.
पोझिशनसाठी नाही, आमचं भांडण पॉवरसाठी आहे. आज आठवले साहेबांना जी पोझिशन मिळालेली आहे ती पोझिशन असूनही त्यांच्याकडे पॉवर नाही. आमचं भांडण पॉवरसाठी आहे. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी नेमायचा अधिकार नाही, अशा कॅबिनेट मिनिस्ट्रीला मला नाही वाटत की भारतात कुठेही स्थान असेल. ज्या माणसाला स्वतःचा सेक्रेटरी निवडता येत नाही तो समाजाला काय न्याय देणार आहे? आणि म्हणून आमचं भांडण पॉवरला आहे. आमच्याकडे एक सरपंच जरी निवडून आला आणि तो जर त्याच्या गावातल्या लोकांना न्याय देत असेल तर माझ्यासाठी तो राष्ट्रपती पदापेक्षा मोठा असणार आहे, कारण आमचं भांडण पॉवरसाठी आहे.
बघितलं? आता यामध्ये राजरत्न आंबेडकर असं सांगतायत की जो कंटेंट तुम्ही बघितला. आणि तिसरा जो प्रश्न आहे आपला की याला काही संदर्भ आहे का? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर साधं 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 सोपं उत्तर आहे की येस, याला सुद्धा संदर्भ आहे. आणि तो संदर्भ असा आहे की राजरत्न आंबेडकरांनी त्या व्हिडिओमध्ये जे म्हटलंय की पोझिशन आणि पॉवर. आता पोझिशन आणि पॉवर काय आहे? तर पोझिशन म्हणजे पद आणि पॉवर म्हणजे सत्ता. आता पोझिशन आणि पॉवर या दोन गोष्टी वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि त्या वेगवेगळ्या कशा आहेत? तर तुमच्याकडे जर पॉवर असेल तर तुम्हाला पद मिळू शकतं, पण तुमच्याकडे जर पद असेल तर पॉवर मिळेलच असं नाहीये. आणि हे डिपेंड्स कोणावर करतं? तर जी लोक तुम्हाला पद देत आहेत किंवा त्याला पोझिशन असं आपण म्हणतोय. आणि मित्रांनो, पद आणि पोझिशन किंवा पद आणि पॉवर या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, या मंडळींनाच काय पण कार्यकर्ते असतील, नेते मंडळी असतील, यांना सुद्धा या गोष्टी कळल्यात का? हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. आणि मी असं का म्हणतोय? कारण विषय असा झालाय की या देशामध्ये 547 खासदार आहेत आणि या 547 खासदारांमध्ये जे काही 133 खासदार केंद्रामध्ये आहेत की जे मागासवर्गीय खासदार आहेत, जे मागासवर्गीय प्रतिनिधी किंवा मागासवर्गीयांमधून निवडले जात आहेत किंवा ज्याला आपण मागासवर्गीयांचं प्रतिनिधित्व करतायत असं म्हणू. आणि मित्रांनो, हे खासदार जर बघितले तर हे खासदार राखीव जागेवरून निवडून आणतायत आणि राखीव जागा कशा मिळाल्या, का मिळाल्या, हा इतिहास तर तुम्हाला बाबासाहेबांचा आणि गांधींचा माहीतच आहे. आणि या ठिकाणी जो प्रतिकात्मक घेतलंय आपण की सरकारी बाहुले, सरकारी बाहुले या ठिकाणी आपण रामदास आठवलेंचा उल्लेख करतोय, तो प्रतिकात्मक करतोय, कारण रामदास आठवले सुद्धा केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि ते एका सत्ताधारी पक्षाचे मंत्री आणि तेही साधेसुधे मंत्री नाहीत, तर हे मंत्री भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आहेत. म्हणजे समाजाला न्याय देण्याचं काम या मंत्र्यांकडे दिलेलं आहे. परंतु मित्रांनो, हे जे काही सामाजिक न्याय मंत्री आहेत यांच्याकडे जर बघितलं तर यांनी किती समाजाला न्याय दिला किंवा न दिला हा एक गुलदस्त्यातला प्रश्न आहे. पण हे सामाजिक केंद्रीय न्यायमंत्री आहे आणि या सामाजिक केंद्रीय न्यायमंत्री हे फक्त एकदा झालेत काय?
तर अजिबात नाही. हे सामाजिक न्यायमंत्री सलग तिसरी टर्म, म्हणजे लोकशाहीच्या प्रक्रियेमध्ये जर बघितलं तर 3 टर्म होत आहेत, 5-5 वर्षाची एक टर्म जर बघितली तर भारतीय जनता पार्टीचं सरकार 2014 पासून 2024 आत्ताही झाले, त्यामुळं आत्ता हे 29 पर्यंत केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री राहणार आहेत. आणि 10 वर्षाचा जर कालावधी बघितला यांचा, तर यांनी समाजाला किती न्याय दिला हा मात्र संशोधनाचा विषय ठरतोय. परंतु हे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आहेत. आणि मित्रांनो, हे जर केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आहेत म्हणजे मंत्रीपद यांना मिळाले केंद्रातलं, परंतु ह्यांना पॉवर मिळाली आहे का? म्हणजे जे मंत्रीपद आहे त्या मंत्र्याला जे अधिकार असतात, हक्क असतात, अधिकार असतात, ते यांना या राजकीय पक्षांनी यांना दिलेले आहेत का? हे बघणं खूप गरजेचं आहे. की फक्त संविधानिक प्रक्रिया म्हणजे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानिक प्रक्रियेमधून जे काही राखीव जागा दिल्या त्या राखीव जागाच्या वर या मागासवर्गीयामधून प्रतिनिधी निवडून आले पाहिजेत ही घटनेची तरतूद म्हणून या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळते. अन्यथा ही सवर्ण राजकीय मंडळी आहेत, यांना कोणत्याही पद्धतीने त्या ठिकाणी घेतलं नसतं. आणि मग जर या मंडळींची जर सत्ता किंवा यांच्याकडे जर दबाव गट नसेल, समाजामध्ये यांच्यामध्ये जनमत नसेल, तर संविधानिक प्रक्रियेची तरतूद म्हणून या मंडळींना तिथं केंद्रामध्ये घेतलं जात आहे, म्हणजे खासदार आहेत ही मंडळी. आणि हे राजकीय पक्ष बरोबर अशा मंडळींचा उपयोग करून घेत आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला हे खोटं वाटतंय का की मग हे सामाजिक न्यायमंत्री जर असतील तर यांच्याकडे जसं पद मिळालंय केंद्रीय मंत्री, हे महाराष्ट्रातले मंत्री नाही तर केंद्रातले मंत्री आहेत. आणि मग यांच्याकडे जसं केंद्रीय मंत्रीपद असेल तसे यांना सत्ता सुद्धा किंवा यांच्या हातात पॉवर सुद्धा असली पाहिजे. परंतु ही पॉवर आहे की नाही हे जर एक छोटीशी चुणूक बघायची झाली तर ज्या संविधानिक प्रक्रियेमुळं ही मंडळी केंद्रामध्ये मंत्री झाली त्याच मंत्र्यांना समाजावर म्हणजे मागासवर्गीय समाजावर होणारा अन्याय अत्याचार दूर करता येत नसेल तर मग ह्यांच्या सामाजिक न्यायमंत्री या पदाचा उपयोग काय? आणि याचं एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की ज्या घटनेने म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहिलं त्याच घटनेच्या तरतुदीनुसार जर यांना केंद्रामध्ये मंत्रिपद मिळत असेल आणि त्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या प्रती जर दिल्ली या ठिकाणी जाळल्या जात असतील तर हे सामाजिक न्यायमंत्र्यांच्या तोंडून एक ब्र निघत नाहीये.
आणि मित्रांनो, एवढंच नाहीये, 133 खासदार आहेत देशामध्ये मागासवर्गीयांचे, परंतु ते एक शब्द सुद्धा बोलू शकत नाहीत. याचं कारण जर बघितलं तर हे स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या मतदारसंघामधून किंवा स्वतः जनमतामधून निवडून आलेलेच नाहीत, तर राजकीय पक्षांच्या मर्जीनुसार किंवा संविधानिक प्रक्रिया आहे म्हणून या मंडळींना या राजकीय पक्षांनी आपल्या सोयीनुसार आपल्याला परवडेल किंवा आपल्याला सपोर्ट होईल, आपलं ऐकेल, आपण सांगेल तेच करेल अशी मंडळी या मागासवर्गीय पक्षांमधून किंवा ज्याला आपण स्पष्ट सांगायचं झालं तर आंबेडकरी चळवळ ज्याला असं म्हणतो त्यामध्ये जे काही विविध गट तट आहेत, वेगवेगळ्या संघटना आहेत, याच्यामधून जो माणूस आपल्याला फेवरेट होईल किंवा मागासवर्गीय समाजाच्या प्रश्नांना बंधनकारक नाही सोडवण्यास, परंतु आपल्या सांगण्यानुसार किंवा आपण जसं म्हणतो तसा वागेल अशा माणसाची निवड ही मंडळी करतायत. आणि मग यांनी त्यांच्याकडे फक्त पद दिलंय पण पॉवर मात्र नाही. आणि ही मंडळी काही न करता जर राजकीय पक्ष एखाद्या माणसाला उचलून त्याचं काहीच कर्तृत्व नसेल, समाजामध्ये जनमत त्याच्या मागे नसेल, तर मग उचलून एखाद्या खुर्चीवर बसवत असतील, म्हणजेच विदाऊट पॉवर एखाद्याला पद देत असतील आणि तो माणूस जर राजकीय पक्षांचं म्हणणं ऐकत नसेल आणि तो त्याच्या मनाने जर मागासवर्गीय समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, मग ते मनात असेल नसेल, आणि ते जर या राजकीय पक्षांना खटकत असेल तर जसं ते पद देऊ शकतात तसंच ते पद काढूनही घेऊ शकतात. याप्रमाणे ही मंडळी राजकीय पक्षांना सोयीस्कर असेल अशी भूमिका घेत आहेत. आणि त्यामुळं मित्रांनो, जे काही मागासवर्गीय समाजाला दिलेल्या सोयी सवलती आहेत, जे अधिकार आहेत, जे काही कायदे कानून आहेत, हे राजकीय पक्षांना, मग तो भारतीय जनता पार्टी असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, यांना जर ते योग्य वाटत नसेल तर त्यामध्ये त्या कायदे कानून कमी जास्त करणे किंवा त्याची मोडतोड करण्यामध्ये हे पक्ष माहीर आहेत. परंतु तेच त्याच समाजातील एका नेतृत्वाला पुढे घेऊन त्यांच्या हातूनच हे घडवून आणतायत. आणि तुम्हाला खोटं वाटतंय, मी तुम्हाला एक हे दाखवतोय, फोटो दाखवतोय, त्यामध्ये स्पष्ट असं म्हटलंय की मागासवर्गीय विद्यार्थ्यांना जर परदेशी शिक्षणाला जायचं असेल तर त्यांना महाराष्ट्र शासन काही स्कॉलरशिप देत होतं, अनुदान देत होतं, परंतु त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने आता बदल केलाय आणि त्यासाठी केंद्रीय मंत्री, सामाजिक न्याय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब अशी पोस्ट टाकतायत की मला आता महाराष्ट्र शासनाला जाऊन भेटायचंय. मित्रांनो, यावरून तुम्ही लक्षात घ्या की केंद्रीय मंत्री म्हणजे आपल्या देशामध्ये असलेली जे काही स्टेट्स आहेत, राज्य आहेत, ही केंद्राच्या अधीन असतात. ज्याच्याकडे केंद्रीय मंत्रीपद असतं त्यांनी ह्या खालच्या लोकांना ऑर्डर सोडायची असते आणि त्या गोष्टी करून घ्यायच्या असतात. यांनी जी काही पोस्ट लिहिली, ही पोस्ट बघितली तर तुमच्या लक्षात येईल की यांना पद आहे पण यांना पॉवर आहे की नाही. आणि कुठल्याही गोष्टीवर हे स्वतःच्या मनानुसार वागूच शकत नाहीत असं माझं तरी स्पष्ट मत आहे. कारण राजकीय पक्षांनी यांना पद दिलंय पण समाजामधली यांची जी पॉवर आहे किंवा जनमत आहे हे कमी कमी होत चालले. त्यामुळं राजकीय पक्षांनाही माहीत आहे की आत्ता आपण सांगेल तसंच ही मंडळी वागतायत. आणि मग जर समाजामध्ये एखाद्या गोष्टीचा उद्रेक होत असेल, समाजामध्ये एखादी गोष्ट उफाळून येत असेल, तर जसं मी आज कॅप्शन दिलंय की सरकारी बाहुले आणि क्वेश्चन मार्क दिलाय, तर मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो, सरकारी बाहुलं किंवा बाहुलं म्हणजे काय, नवीन दुसरा तिसरा काही शब्द नाही. लहान मुलं जे असतात त्यांना खेळण्यासाठी किंवा मनोरंजन करण्यासाठी एखादी निर्जीव वस्तू त्यांच्यासारखीच दिसणारी बनवली जाते की त्यामुळं त्या मुलांचं मनोरंजन होईल. आणि अशीच सरकारी बाहुले आता नवीन आलेली आहेत. म्हणजे अशीच ज्या बाहुल्या असतात निर्जीव, त्याच बाहुल्या आता जसजशी प्रगती होईल तशा चावी दिले की त्या बाहुल्या सुद्धा हालचाल करायला लागतात. आणि मित्रांनो, तशाच पद्धतीची अवस्था आपली ही जी काही बाहुले आपण म्हटले सरकारी बाहुले, अशीच अवस्था एक केंद्रीय मंत्र्यांची, आमदारांची, खासदारांची, मंत्र्यांची, केंद्रीय मंत्र्यांची झाली की जे लोक या राजकीय पक्षांच्या भूलतापांना बळी पडून त्यांच्या जाळ्यामध्ये अडकलीत आणि त्यांच्याकडे जाऊन बसलेली आहेत. त्यामुळं समाजामधलं जनमत यांच्या मागचं कमी झाले आणि राजकीय पक्षांना आता माहिती झाले की आपण यांना पाहिजे त्यावेळेस याचा उपयोग करून घेऊ शकतो. जर या बाहुलीची चावी फिरवली की हीच बाहुली जशी हालचाल करू लागते तसेच हे केंद्रीय मंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, त्यांच्या समाजामध्ये येणारा उफाळून येणारा विचार जर असेल किंवा एखादी चळवळ असेल ती जर शमवायची असेल तर ही जी काही बाहुले आहेत सरकारी बाहुले, मी असं म्हटलंय, त्या सरकारी बाहुल्यांना हे राजकीय पक्ष चावी देत आहेत आणि ती चावी दिलं कीच हे आमदार, खासदार, मंत्री समाजामध्ये येऊन वळवळ करायला लागतात आणि यांच्या वळवळीला पुन्हा समाज भूलतापाला बळी पडतो आणि तो पुन्हा शांत होतोय.
म्हणजेच राजकीय पक्षांची भूलताप आहे किंवा राजकीय पक्षांच्या हातामध्ये चावी आहे आणि ती चावी फिरवली की ते बाहुलं बोलायला लागतं. अन्यथा मग जर समाजामध्ये काही हालचालच होत नसेल, सर्व शांत असेल, राजकीय पक्षांच्या मर्जीप्रमाणे सगळ्या गोष्टी घडत असतील किंवा त्यांच्या राजकारणाला काही बाधाच येत नसेल, तर ही बाहुली 5 वर्ष निर्जीवपणासारखी पडून असतात. आणि जर काही गडबड होत असेल तर राजकीय पक्षांच्या मर्जीप्रमाणे मग यांच्या पुढे 2 गाड्या असतात, मागे यांच्या पुढे 2 गाड्या असतात, पोलिसांचा लवाजमा असतो आणि मध्ये यांची गाडी असते, लाल दिव्याची गाडी, आणि मग ते समाजामध्ये डामडोल दाखवण्याचा प्रयत्न करतात. आणि मित्रांनो, एवढंच काय, डामडोल ज्यावेळेस यांचा दिसतो त्यावेळेस आपल्या असं लक्षात येतं की यांचे जे काही कार्यकर्ते आहेत, मग यांचे कार्यकर्ते बेंबीच्या देठापासून जोरजोराने ओरडत असतात की केंद्रामध्ये असलेले मंत्री किंवा 3 वेळा मंत्रीपद मिळालेले मंत्री आता आपल्या राज्यामध्ये, आपल्या शहरामध्ये येत आहेत आणि जोराजोराने बोंबलत असतात, त्यांच्या नावाच्या घोषणा देत असतात. कार्यकर्ते खुश असतात, कारण कार्यकर्त्यांना माहीत असतं की आपले मंत्री, आपल्या पक्षाचे नेते, आपल्या पक्षाचे अध्यक्ष केंद्रात मंत्री झालेत म्हणून हे खुश असतात आणि मोठ्या मोठ्याने घोषणा देत असतात. परंतु मित्रांनो, त्याच वेळेस हार, तुरे, फूल किंवा गुच्छ घेऊन याच मंत्र्याच्या स्वागताला ही मंडळी ज्यावेळेस जात आहेत त्यावेळेस या मंत्र्यांकडे जर बघितलं तर जसा कार्यकर्त्यांना आनंद होतोय तसा यांना सुद्धा आनंद व्हायला पाहिजे. आणि जर मनामध्ये आनंद असेल तर तो माणसाच्या चेहऱ्यावर दिसतो, परंतु मनामध्ये जर दुःख असेल तर ते माणसाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं. कारण असं म्हटलं जातं की चेहरा हा मनाचा आरसा आहे, मनामध्ये काय चाललंय ते माणसाच्या चेहऱ्यावर दिसतं. आणि मित्रांनो, हे तुम्हाला खोटं वाटते? ज्या ज्या मंत्र्याला 3-3 वेळा केंद्रीय मंत्रीपद मिळाले, म्हणजे हॅट्रिक करतायत सामाजिक न्याय मंत्रीपदाची केंद्रातल्या, त्या माणसाच्या चेहऱ्यावर कुठलंही आनंदी चेहरा आनंदी दिसत नाही. आणि ते जर बघितलं तर मग असं वाटतं की 3-3 वेळा केंद्रामध्ये मंत्रीपद मिळतंय, समोर मागे पुढे गाड्यांचा ताफा आहे, तरी ह्या माणसाला आनंद का नाही? कार्यकर्ते मात्र आनंदात आहेत आणि नेता मात्र किंवा केंद्रीय मंत्री मात्र दुःखाच्या चेहऱ्याने लोकांमध्ये वावरतोय. कारण त्यांचं दुःख त्यांनाच माहिती आहे, कारण ते ज्या पदावर बसलेत त्याच्या खाली किती काटे आहेत हे त्यांना माहिती आहे. आणि ते कशामुळे झाले तर या राजकीय पक्षांच्या जाळ्यामध्ये ही मंडळी फसली आहेत आणि म्हणून हे असं घडतंय. कार्यकर्ते खुशीत आहेत, कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांचा गुच्छ देऊन सत्कार करतायत, त्यावेळेस ह्या मंत्र्यांचं लक्ष त्या गुच्छाकडे नसतं, या मंत्र्यांचं लक्ष जे हार घालतायत त्यांच्याकडे नसतं किंवा जी मंडळी त्यांचा सत्कार करतायत त्यांच्याकडे लक्ष नसतं. तर त्यांना माहिती आहे की आपलं हे मंत्रीपद किती फसवं आहे, आपल्या या मंत्रिपदाचा काहीच उपयोग नाही, परंतु राजकीय पक्षाने सांगितल्यामुळं आपल्याला हे सगळं करावं लागतंय आणि त्यामध्ये आपणच काय, आपले कार्यकर्ते, आपले नेते आणि आपले सर्व समाज बांधव सुद्धा फसतायत. आपण समाजाला फसवतोय, आपला नेता सुद्धा समाजाला फसवतोय आणि आपण सुद्धा समाजाला फसवतोय. या दुःखाच्या छायेनं तर त्यांच्या चेहऱ्यावर ही दुःखाची सावट दिसत नसेल ना, कारण त्यांनी आनंदी असायला पाहिजे, कारण पण ते आनंदी दिसतच नाहीत. आणि मित्रांनो, म्हणून मला असं वाटतं की जे कार्यकर्ते काम करत असतील, जे नेते मंडळी काम करत असतील, त्यांनी सकाळी उठल्यानंतर आरशासमोर उभं राहून आपला चेहरा आरशामध्ये बघावा आणि विचारावं की आपण ज्या पक्षाचं काम करतोय, आपण ज्या पक्षाची विचारधारा लोकांसमोर मांडतोय ती खरी की खोटी, आपण लोकांना फसवतोय की आपण स्वतः फसतोय, आणि आपण जर फसत असेल तर आपला नेता आपल्याला फसवतोय की तोही फसलेला आहे. आणि जर असंच घडत असेल तर मग त्या पक्षाचं काम आपण करायचं की न करायचं हे आपण ठरवावं. मग ते बरोबर असेल, चूक असेल, मनाला पटेल न पटेल, परंतु जर समाजहिताचं असेल तर ते नक्कीच केलं पाहिजे, असं माझं तरी मत आहे. आणि मित्रांनो, एवढंच सांगत असताना मी तुम्हाला एक अनुभव या ठिकाणी सांगतोय की 1997ला माझं लग्न झालं आणि ह्या लग्नामध्ये जी पत्रिका आपल्याकडे छापली जाते त्या पत्रिका मी ज्या ठिकाणी काम करत होतो त्या ठिकाणी एका मॅनेजरला ती पत्रिका दिली. लग्न करतोय म्हटल्यानंतर त्यांनी अभिनंदनही केलं, पण त्यांनी पत्रिका वाचली, मी तिथंच उभा होतो. ती पत्रिका वाचल्यानंतर मात्र त्या माणसाने हसला ती पत्रिका बघून, आणि मी त्यांना तो प्रश्न विचारला की तुम्ही का हसताय, पण त्यांनी उत्तर दिलं नाही. आणि पुन्हा ते पत्रिका वाचून तो हसला आणि मी त्यांना विचारलं की का हसताय, त्यांनी एवढंच विचारलं, तू कोणत्या पक्षाचं काम करतोस, आणि त्या पक्षाचं मी नाव सांगितल्यानंतर मात्र तो पुन्हा हसला आणि मला पुन्हा त्याला विचारायची इच्छा सुद्धा झाली नाही. आणि त्यावेळेसपासून माझ्या लक्षात आलं की आपण कुठल्याही पक्षाचं काम करा, आंबेडकर चळवळीमध्ये गटतट कमी नाहीये, अर्ध शतकाहून जास्त गटतट आहेत, परंतु जो पक्ष, ज्या पक्षाचं नाव जर कोणी विचारलं तर समोरचा माणूस त्यावर फिदी फिदी हसणार नाही.
नाही. असा पक्ष आपला आहे का? आपल्या पक्षाची विचारधारा आहे का? आपल्या पक्षाचा काही अजेंडा आहे का? आणि आपण ज्या पक्षाचं काम करतोय त्या पक्षाला समाजामध्ये काही मान सन्मान आहे की नाही, किंवा त्या पक्षाकडे लोक बोटं करतायत असं जर असेल तर मग अशा पक्षाचं काम आपण करावं न करावं, समाजाला फसवावं न फसवावं, हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. मला हा अनुभव आल्यानंतर मी मात्र तिथून बाजूला झालो. मित्रांनो, तसं तुम्हाला विचार करायचा आहे. आणि मी तुम्हाला तो फोटो दाखवतोयच की ते फोटो बघा. फोटो बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की केंद्रीय मंत्रीपद असलेल्या माणसाकडे मागे पुढे पोलिसांचा ताफा, लोकांचा गराडा असल्यामुळे किती आनंद व्हायला पाहिजे, परंतु यांच्याकडे पुष्पगुच्छ घेऊन येणारी मंडळी जर बघितली, यांच्याकडे हारतुरे घेऊन येणारी जर मंडळी बघितली तर तीच मंडळी तुम्हाला सतत फोटोमध्ये दिसतील, त्याच्यामध्ये वाढ होताना मात्र दिसत नाही. आणि यावरून लक्षात घेऊन चला की या पक्षाची दिशा काय असेल किंवा या पक्षाची दशा पुढे काय होणार आहे. त्यामुळं आपण आपला वेळ कुठे खर्च करायचा हा ज्याने त्याने ठरवायचा आहे. आपला वेळ सत्करणी जातोय की नाही हे त्याने त्याने ठरवायचे. आणि मित्रांनो, दुसरी जर गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर ज्या माणसाकडे सत्ता नाहीये, कुठलंही केंद्रीय मंत्रीपद नाहीये, कोणताही मंत्री नाहीये, परंतु त्या माणसाकडे बघितलं तर त्या माणसाला त्या माणसाच्या पाठीमागे आंबेडकरी घराण्याचा वारस म्हणून बघितलं जातंय. त्या माणसाची विचारधारा बघितली जाते, त्या माणसाच्या पक्षाची विचारधारा, त्या माणसाच्या पक्षाचा अजेंडा बघितला जातोय. आणि त्या माणसाचं नाव आहे बाळासाहेब आंबेडकर. यांच्याकडे विचारधारा आहे, यांच्याकडे विचाराची ताकद आहे, म्हणून जनमानसांमध्ये फक्त एका जातीपुरता पक्ष मर्यादित न राहता त्यांच्याकडे आज जो काही समाजाचा ओढा आहे किंवा प्रत्येक समाजामधून येणारी माणसं जर बघितली तर बाळासाहेब आंबेडकरांकडे येणारा ओढा हा खूप मोठा आहे. त्यांच्या पक्षाची जनमानसामध्ये सतत चर्चा चालू असते. आणि तुम्हाला सांगतो, बाळासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी या पक्षाला मतदान मिळालं तरी चर्चा, नाही मिळालं या पक्षाला मतदान तरी चर्चा. म्हणजे ज्या माणसाच्या पक्षाला मतदान मिळालं म्हणून चर्चा केली जाते, ज्या पक्षाला मतदान कमी मिळालं तरी त्या माणसाची चर्चा होते. याचा अर्थ त्या माणसामध्ये काहीतरी गट्स आहेत, त्या माणसाकडे काहीतरी विजन आहे. आणि म्हणून सर्व जाती धर्मातील मंडळी या माणसाकडे जर बघत असतील, एका आशेनं बघत असतील आणि आपणही आपलं योगदान, आपला वेळ जर त्यांच्यासाठी देत असू आणि अशा माणसाकडे कधीही तुम्हाला दुःख दिसणार नाही किंवा त्यांच्या चेहऱ्यावर कधी दुःखाचं सावट दिसणार नाही. कारण हे नेतृत्व जर बघितलं तर हे नेतृत्व स्वाभिमानी आहे, नम्र आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मागासवर्गीय समाजाला या भारत देशातील तमाम लोकांना हक्क आणि अधिकार दिले, स्वतंत्र समता बंधुता दिली संविधानाच्या मार्फत. त्याच मार्गावर जो काही वंचित बहुजन घटक आहे यांना एकत्र करून राजकीय प्रवाहामध्ये आणण्याचं काम जो माणूस करत असेल त्या माणसाचं नाव आहे बाळासाहेब आंबेडकर. आणि मित्रांनो, या माणसाकडे हारलो तरी काय आणि जिंकलो तरी काय, या माणसाने सतत सांगितलंय की लढता लढता हरलो, मला त्याची खंत नाही, कारण माझा लढा हा वंचितांसाठी, पुन्हा उठेन पुन्हा लढेन, कारण थांबायला मी काही संत नाही. अशाच या आंबेडकरी विचारधारेच्या बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षाची चर्चा त्यांच्या एका व्हिजनमुळे, त्यांच्या पक्षाकडे असलेल्या कार्यक्रमामुळे जर होत असेल तर मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण सांगू की मी कोणत्या पक्षाचं काम करतोय त्यावेळेस समोरच्या माणसाने पक्षाचं नाव घेतल्यानंतर मात्र त्यावर जर तो विचार करत असेल, तो गांभीर्यानं पाहत असेल तर समजून चालावं, हमारी राह है वो सही है. आणि म्हणून मित्रांनो, मी असं सांगितलं होतं की जी काही मंडळी आहेत, म्हणून मी असं म्हटलं होतं की जी काही मंडळी आज मंत्री असतील ती मंत्री केंद्रामध्ये मंत्री असतील किंवा राज्यामध्ये मंत्री असतील, परंतु ते सरकारमध्ये जो जो काही सरकारी पक्ष आहे, जो जो काही पक्ष सत्ताधारी बनतोय त्याच्यामध्ये हे हमेशाच मंत्री राहिलेले आहेत. म्हणजे आत्ताचा जर भारतीय जनता पार्टी सलग 15 वर्ष सत्ता भोगतोय तर याच्यामध्ये सुद्धा हे मंत्रीच आहेत. आणि ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी विरोधात होता आणि जो काही बाकीचे पक्ष होते सत्ताधारी त्यांच्यामध्ये सुद्धा हे मंत्रीपदच भोगत होते. याचा अर्थ त्या राजकीय पक्षांना सोयीस्कर आहे, म्हणून ही राजकीय पक्ष यांना पद देत आहेत पण पावर मात्र देत नाहीत आणि ही यांची दयनीय अवस्था आहे. परंतु त्या राजकीय पक्षांच्या सोयीनुसार त्यांना पाहिजे तसं घडवता येतंय किंवा घडवून आणता येतंय, म्हणून ही मंडळी त्यांना मंत्रिपदावर ठेवतायत. अन्यथा यांना जशी ही मंडळी त्या पदावर बसवतायत तसं त्या पदावरून काढायला यांना क्षणाचाही वेळ लागणार नाही. परंतु मित्रांनो, शेवटी एकच सांगेल की ज्या पक्षाचं तुम्ही काम करत असाल त्या पक्षाचा नेता असेल, मंत्री असेल, तो सरकारी बाहुलं आहे का नाही हे मात्र तुम्हाला तुमच्या उघड्या डोळ्यानं बघावं लागेल. आणि ज्यावेळेस तुम्ही ज्या पक्षाचं काम करताय तो पक्षाचं नाव जर तुम्ही दुसरे कोणाला सांगत असाल किंवा कोणी तुम्हाला विचारलं कोणत्या पक्षाचं काम करतोय ते सांगताना सुद्धा तुम्ही सांगितल्यानंतर जर तो माणूस गांभीर्याने घेत असेल तर म्हणायचं की मी योग्य वाटेवर आहे. आणि जर त्या समोरचा माणूस हसत असेल असं
आए हैं.
तर समजायचं की माझा रस्ता चुकलेला आहे, मी ज्या रस्त्याने चालतोय तो रस्ता चुकीचा आहे, मी ज्या नेत्याच्या कार्यकर्त्याच्या मागे जातोय तो नेता कार्यकर्ता सुद्धा चुकीचा आहे आणि तो कार्यकर्ता नेता हा सत्तेच्या मोहापायी या या सत्ताधारी माणसांबरोबर समाजाचं फायदा न करता समाजाचं नुकसान करण्यासाठी जातोय. आणि मग जर असं असेल आणि निर्जीव भावल्याप्रमाणे वागत असेल तर मग मी जे आजचं कॅप्शन दिलंय मित्रांनो, सरकारी बाहुले, त्याला क्वेश्चन मार्क दिलाय, हे तुम्हाला काय वाटतंय? सत्ताधारी पक्षामध्ये बाहुल्याप्रमाणे काम करणारी आणि बाहुलीला जसं चावी दिल्यानंतर हालचाल करणारी ही मंडळी आहेत, यांना सरकारी बाहुले म्हणावं की न म्हणावं? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला जे वाटतंय ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. एवढं बोलतो आणि असाच पुढचा व्हिडिओ पाहायला नवा आशय नवा विषय करू नका. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.